नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा मी तुमच्यातला ज्या शिवाजी महाराजांनी ज्या शिवाजी महाराजांसाठी या विशाळगडने रक्षण केलं या शिवाजी महाराजांनी या विशाळगडाने ज्या विशाळगडाने ज्या शिवाजी महाराजांचं रक्षण केलं ज्या विशाळगडाने स्वराज्याचं रक्षण केलं ज्या या विशाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज बालराम महाराज संभाजी महाराज ताराबाई राणीसाहेब यांचं वास्तव्यच होत आपली राजधानी रायगड राजगड जिजी आणि आणि आपली विषादारी आपली राजधानी आणि इथं एवढं अतिक्रमण झालं आम्हाला लाल वाटायचं सांगणार हे आमचं विशाल विशाल आहे आज विशाल पण आज तुमच्या ताकदीमुळं नाही ना डोळ्यात पार्श्वभूमी आज तुमच्या ताकदीमुळं हो तुमच्या ताकदीमुळं तुमच्या ताकदीमुळे आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला आता निर्णय हाय परत सांगतो उद्यापासून विशाखाच सगळं अतिक्रमण हे होणार अतिक्रमण आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजी संभाजीराजे सर्व श्रीभक्तांची काट आहे पाहण्यासाठी आजच चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा